नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीन मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना एक मोठी अपेक्षा आहे, ती म्हणजे कर्जमाफीची. आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचा अर्थसंकल्प अर्थसंकल्प पुढच्या एका वर्षाचा सादर केला जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प दहा तारखेला जाहीर होणार आहे. मग या दहा तारखेला शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी भेटणार का? भेटणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी भेटणार, या या योजनेला काय नाव दिलं जाणार? याचबरोबर आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट काय आहे? याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या, या दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का? त्या शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा होणार का? याचबरोबर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफीचं काय होणार? दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार का? या संपूर्ण आणि कोण्या बँकेचं सरकार कर्जमाफ करणार, ह्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर तीन मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येणाऱ्या मार्च महिन्यातल्या दहा तारखेला राज्याचा पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून एक मोठी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षामध्ये सरसकट कर्जमाफीची, कारण की कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना सरकारनं वचन दिलं होतं, देवेंद्र फडणवीसांनी वचन दिलं होतं की तीन लाखांपर्यंत आमचं सरकार आलं तर कर्जमाफ करणार. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून खूप मोठी अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर सरकारने कर्जमाफी केली तर तुम्हाला तुमचं कर्ज माफ होण्यासाठी फक्त एक महत्वाचं काम करायचं, ते एक काम कोणतं करायचे ते तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. कारण की आपण जर पाहिलं तर आता विविध जिल्ह्यामध्ये विविध जिल्ह्याच्या ज्या ज्या जिल्हा जिल्हा बँक आहेत, ज्या ज्या नॅशनल बँक आहेत, त्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी आता तगादा लावण्यात येत आहे. तुम्ही कर्ज भरा, तुम्ही कर्ज भरा, तुमचं कर्ज थकीत पडलेलं आहे, तुमचं कर्ज रिन्यू करा, असा तगादा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लावला जात आहे. मग शेतकऱ्यांनी आता काय करायचं या संदर्भानं? जर कर्जमाफी झाली तर तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार नाहीत, हे शंभर टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मग तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर काय करावं लागणार? तुम्ही जर सध्या थकीत कर्जदार शेतकरी म्हणून असाल तर तुम्हाला थकीतच राहायचं आहे. बँकेच्या माध्यमातून किती जरी तगादा लावण्यात लावण्यात आला तर या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची तुम्ही वाट बघा आणि नंतर जर कर्जमाफ नाही झालं तर तुम्ही भरू शकता, परंतु सध्या तुम्ही वाट बघा. जर तुम्ही सध्या थकीत कर्जदार म्हणून असाल आणि तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदानही भेटणार नाही आणि तीन लाखांपर्यंत कर्जमाफीही भेटणार नाही. परंतु तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी म्हणून असाल आणि शेतकरी सरकारनं जर कर्जमाफी केली तर तुम्हाला तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा लाभ भेटू शकतो, कारण की सरकार थकीत असलेल्या शेतकऱ्यांचीच कर्जमाफी करतं, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. याच्यामध्ये मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामधल्या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारनं जर केली तर कोणत्या शेतकऱ्यांची होऊ शकते, हा साधारणतः सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो. मग तुम्हाला सांगायचं झालं, सोपा सोप्या भाषेमध्ये सांगतो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन योजना राबवण्यात आल्या. मग या दोन योजना राबवल्या असताना याच वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं मला वाटत नाही डबल, कारण की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत भरपूर शेतकरी कर्जमाफीसाठी वंचित आहेत, थकीत शेतकरी आहेत. मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन योजना राबवण्यात आल्या, त्याच योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळणाऱ्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी सरकार पुन्हा त्याच्या निधीची तरतूद करून त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ शकते. परंतु नवीन कर्जमाफी कशी होऊ शकते, कोणत्या वर्षातील शेतकऱ्यांची होऊ शकते? दोन हजार एकोणीस एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या तीन लाखांपर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची सरसकट सरकार या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफी तरतूद करू शकतं. हे मात्र स्पष्ट आणि सोपं आहे शेतकऱ्यांना समजून घेण्यासाठी. त्यामुळे शेतकरी बांधवांनी सुद्धा लक्षात ठेवावं, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करू शकतं. अद्यापर्यंत निर्णय कोणताही झालेला नाहीये, हे मात्र स्पष्टपणे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या बँकेची सरकार कर्जमाफी करत असतं? याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहिलं तर State Bank of India, Bank of India, Union Bank of India, याचबरोबर Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank, H D F C Bank, याचबरोबर इतर ज्या काही बँका शेतकऱ्यांना सातबारावरती कर्ज देतात या सर्व बँकेचं सरकार तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करत असतं. याच्यामध्ये फक्त क्रॉप लोन म्हणजे शेतीवरती घेतलेलं, शेतीच्या पिक पिकासाठी घेतलेलं कर्ज म्हणजे त्याला आपण क्रॉप लोन म्हणतो, तेच कर्ज माफ करत असतं. इतर शेतीवरचं पाईपलाईनसाठी घेतलेलं कर्ज, गृह कर्ज ते सरकार माफ करत नसतं, फक्त क्रॉप लोन सरकार माफ करत असतं. हे स्पष्ट शेतकऱ्यांनी समजून घ्यावं. आता याच्यामध्ये जर सरकारने दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर कर्जमाफीसाठी थकीत असलेल्या शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी भेटेल. जे शेतकरी सध्या कर्ज रिन्यू करतील त्यांना कर्जमाफीचा फायदा होणार नाही. याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ज्या वेळेस सुरू केली, याही योजनेअंतर्गत कर्जमाफीची घोषणा व्हायच्या आधी एक दोन महिन्यापूर्वी भरपूर शेतकऱ्यांनी कर्ज रिन्यू केली, मग त्यांना कर्जमाफीचा लाभ झाला नाही. जे शेतकरी थकीत होते त्यांनाच लाभ झाला. याचबरोबर ज्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली, त्या त्यावेळेस जी त्या योजनेची घोषणा केली, त्या योजनेची घोषणा समजा पुढच्या महिन्यात झाली, परंतु या महिन्यामध्ये सध्याच्या महिन्यामध्ये जर कर्जमाफी जर सरकारने शेतकऱ्यांनी जर रिन्यू केले कर्ज तर पुढच्या महिन्यामध्ये कर्जमाफीची घोषणा झाली, मग रिन्यू केलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नसते. त्यामुळे तुम्हाला थकीत कर्जदार शेतकरी म्हणून जर राहिलं आणि पुढे जर कर्जमाफी झाली तर तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ होऊ शकतो. तर मित्रांनो, छोटासा असा अपडेट होता आणि महत्वानं महत्वाचा आणि उपयुक्त अपडेट मी तुम्हाला या चॅनल आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं डिटेलमध्ये माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, त्यामुळे शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.